नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कायमस्वरूपी नोकरी करण्याची मित्रांनो तुम्हाला संधी मिळत आहे. सरळ सेवा पद्धतीने जागा भरल्या जाणार आहेत या. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासन धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय धर्मादाय आयुक्त भवन या ठिकाणी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. सरळ सेवा पद्धतीने जागा भरल्या जाणार आहेत. गट ब आणि गट क संवर्गातील या ठिकाणी पद सरळ सेवेने या ठिकाणी भरण्यात येत आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता 11/9/2025 ते 3/10/2025 पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. 179 पदं या ठिकाणी टोटल भरली जाणार आहेत. तर कोणकोणती पदं आहेत, वेतन श्रेणी काय दिली जाणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर या ठिकाणी बघू शकता जे पहिलं पद आहे गट ब चं विधी सहाय्यक S15चा पे स्केल दिला जातोय. सातव्या वेतन श्रेणीनुसार 41,800 ते 1,32,300 3 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर गट ब चं दुसरं पद आहे लघुलेखक उच्च श्रेणी S16चा पे स्केल दिला जातोय 44,900 ते 1,42,400 2 पदं भरली जाणार आहेत. त्यानंतर तिसरं जे पद आहे गट ब चं लघुलेखक कनिष्ठ श्रेणी S15चा पे स्केल दिला जातोय 41,800 ते 1,32,300 22 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आहे गट क चं पद निरीक्षक S13चा पे स्केल दिला जातोय 35,400 ते 1,12,400 121 जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो गट क चं जे शेवटचं पद आहे वरिष्ठ लिपिक S8चा पे स्केल दिला जातोय 25,500 ते 81,100 टोटल 31 जागा रिक्त आहेत. अशा प्रत्येक ज्या ज्या संवर्गाच्या ज्या जागा भरल्या जाणार आहेत त्या 179 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. मित्रांनो तो खूप चांगली संधी आहे, तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता त्यांनी वेळापत्रक दिलेलं आहे. 11/9/2025 पासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू झालेले आहेत. 3/10/25 पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी ऑक्टोबर ते नोव्हेंबर मध्ये घेतली जाणार आहे. परीक्षा शुल्क किती आकारलेला आहे तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागास प्रवर्गांसाठी 900 रुपये या ठिकाणी फीस आकारलेली आहे. त्यासोबतच माजी सैनिक किंवा दिव्यांग माजी सैनिक असाल त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फीस आकारलेली नाहीये, निशुल्क तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. आता आपण बघणार आहोत की या ठिकाणी कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर विधी सहाय्यक या पदासाठी बघू शकता तुम्ही शैक्षणिक पात्रता संविधानिक विद्यापीठाची विधीमधील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता यासाठी चालणार आहे.
किंवा शासकीय कार्यालयामधील धर्मादाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा 3 वर्षाचा अनुभव असणारा उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतो. त्यानंतर आहे लघुलेखक उच्च श्रेणी 2 पदं भरली जाणार आहेत. यासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. लघुलेखनाचा वेग 120 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट या ठिकाणी तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे लघुलेखक कनिष्ठ श्रेणी 22 पदं भरली जाणार आहेत. मित्रांनो, कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण तुम्ही बघू शकता. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. सोबतच लघुलेखनाचा वेग किमान 100 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिटाचे तुमच्याकडे वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असणे आवश्यक असणार आहे. निरीक्षक या पदासाठी 121 जागा आहेत. मित्रांनो, कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण बघू शकता. खूप जास्त जागा आहेत, या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटचं जे पद आहे वरिष्ठ लिपिक, यासाठी 31 जागा रिक्त आहेत. मित्रांनो, या ठिकाणी कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण तुम्ही बघू शकता. शैक्षणिक पात्रता सांगितलेले आहे. उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असणे आवश्यक असणार आहे. त्यासोबतच उमेदवारांनी इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट किंवा यथास्थितीत मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट पेक्षा कमी नसेल इतक्या गतीचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र धारण केलेले असणे असावेत. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर इंग्रजी 40चं जरी सर्टिफिकेट असेल तरी अप्लाय करू शकता, मराठी 30चं जरी असेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. वयोमर्यादा किती असणार आहे तर विधी सहाय्यक, त्यासोबतच लघुलेखक व उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी या सगळ्या प्रवर्गासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता किमान 18 वर्ष, त्याचबरोबर कमाल वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. अमागास वर्गासाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीय अनाथ आदुग यांच्यासाठी 43 वर्षे वयाची मर्यादा दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी निवड पद्धती कशा प्रकारे असणार आहे तर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी घेण्यात येणार आहे. परीक्षेचे ठिकाण, दिनांक आणि वेळ ईमेलद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. परीक्षेचं स्वरूप, अभ्यासक्रम कशा प्रकारे असणार आहे तर लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या सर्व पदांकरता अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी बघू शकता अभ्यासक्रम कशा पद्धतीने असणार आहे. मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी, सामान्य ज्ञान असे 4 पेपर विचारले जाणार आहे. डिटेलमध्ये या ठिकाणी त्यांनी दिले आहे की नक्की त्यामध्ये काय विचारलं जाणार आहे. तर मित्रांनो, याची PDF मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, त्या ठिकाणी जाऊन ही सविस्तर माहिती तुम्ही बघू शकता. सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे पूर्ण.
तुम्हाला जर या ठिकाणी अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही सर्व माहिती आधी वाचून घ्या. तुम्ही जर त्या कॅटेगरीमध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी अर्ज करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.